नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केले की आम्ही rakshabandhan कशा पद्धतीने साजरे केले. तर आजचा व्हिडिओ आहे, काल rakshabandhan झाली पण आज आम्ही निघालो आहेत कारंजाला जायला. तर काल सार्थक आला नव्हता, तर म्हणून आज सार्थकला शचीने राखी बांधलेली आहेत आणि बस राखी बांधली आणि जेवण वगैरे करून आम्ही आता जाण्यासाठी निघालो आहोत कारंजाला. तर जाता जाता आम्ही आमचं अकोल्यातलं जे तिलक रोडवर कृषी सेवा केंद्र आहे तिथं आलो आहोत भेट द्यायला. तर हे बघा, काही सामान घेऊन जायचं आहे मला तिकडे कारंजाला, म्हणून आम्ही आता इथं थांबलेलो आहोत. तर हे बघा, शची काउंटरवर किती मस्ती करत आहे. हे अकोला कृषी सेवा केंद्र आहे. हे शचीच्या बाबांचे फ्रेंड आहेत प्रशांत दादा, त्यांचं हे दुकान आहे कृषी सेवा केंद्र. तर आम्ही इथूनच माल नेत असतो. दादा आणि शचीचे बाबा एकाच ऑफिसमध्ये काम करतात, त्यामुळे दोघांची फ्रेंडशिप झाली आणि त्यातूनच आम्हाला पण हे जे कृषी सेवा केंद्र आहे यासाठी त्यांनी मार्गदर्शन केले आणि आम्ही हे कृषी सेवा केंद्र टाकलेलं आहे. तर बघा, आता मी घरी पोहोचली आणि घरी पोहोचल्यावर आता लवकरच म्हणजे हातपाय धुतले आणि गणेशकडे आलेली, म्हणजे मोठ्या बाबाच्या घरी आली त्याला राखी बांधायला. कारण काल घरी फक्त शुभम आणि यश हे दोघंच होते, त्यांना राखी बांधली. आता गावावरती आल्यानंतर गणेश आणि निलेश दादा हे दोघं भावांची राखी बांधायची बाकी होती. सोबतच आई आणि ज्या ताईची मुली, दादाची मुली आहे त्यांना पण राखी बांधायच्या होत्या. तर त्यांना राखी बांधायसाठी मग मी गणेशकडे गेली. आईंना गणेशला राखी बांधली, वेदूला राखी बांधली. त्यानंतर घरी ब्राह्मण मामा आलेले होते, त्यांनी आम्हाला राखी बांधली आणि ते झाल्यानंतर मग मी निलेशदादाकडे गेली राखी बांधायला. तर तिथं आता आजी मोठे आहेत, तर त्यांच्याशी बोलते, त्यांना राखी बांधते. तर बघा आजींचं काय चालू आहे. आजीला भेटायला या परत आजीचं काही ना काही चालू असतं, काही ना काही सांगतच राहतात. आणि आता त्यांचं वयसुद्धा झालं आहे आणि त्यांना वाटतं की प्रत्येकजण माझ्याशी बोललं पाहिजे, मला भेटायला यायला पाहिजे. पण किंचित आपल्याकडनं जर लक्ष नाही राहणार, आपण त्यांना जर भेटायला नाही गेले तर ते सर्वांना ते गोष्ट सांगत बसतात की ह्या इथं आल्या आणि मला भेटायला नाही आल्या, ह्या इथं आल्या आणि मला भेटायला नाही आल्या.
तर असं आजींचं चालू होतं आमच्यासोबत बोलणं. आणि चला तर मग आता माई आईला आणि आजींना राखी बांधली. आता निघाली दादांना राखी बांधायला. तर हे बघा, आता दादांना राखी बांधत आहे. rakshabandhan च्या दिवशी दादा संगीताताईकडे पुण्याला जात असतात राखी बांधायसाठी, त्यामुळे त्या दिवशी त्यांना राखी बांधणं जमत नाही. आणि आता आम्ही इकडे कारंजाला येत असल्याकारणाने दुसऱ्या दिवशी rakshabandhan झाल्यानंतर ते त्या दिवशीच रात्री घरी येऊन जातात. तर दुसऱ्या दिवशी आता मी त्यांना राखी बांधायला आलेली आहे. आणि आता हे बघा, दादांची झाल्यानंतर आता वहिनीलासुद्धा राखी बांधून घेते. सोबतच परी आणि धनूंसाठी सुद्धा मी राखी आणलेली होती, पण धनूला बांधता नाही आली कारण की धनू झोपलेली होती. तर परीलाच फक्त मी राखी बांधली आणि धनूची राखी परीकडेच देऊन दिली. आणि बस त्यांचं झालं. आणि वहिनींनी आम्हाला दोघांना राख्या बांधल्या, म्हणजे मला, शचीला आणि शचींच्या बाबांनासुद्धा. तर हे बघा, आता आम्ही तिघांना वहिनी राख्या बांधत आहे. राखी वगैरे बांधून झाली आणि लगेच आम्ही तिथून सर्वांशी बोलून निघत आहोत घरी येण्यासाठी, कारण दादाचं घर आणि माझं घर थोडं लांब आहे. आणि रात्रसुद्धा झालेली होती आणि आमचे जेवणं बाकी होते, कारण मम्मीने स्वयंपाक बनवलेला होता. नाहीतर दादा वहिनीचं चालू होतं की जेवण करून जा, पण आधी घरी स्वयंपाक बनवलेला असल्या कारणानं आम्ही घरी जेवायला जाणार होतो. हे बघा, दादाच्या घरी किती छान असं वासरू आहे. कलर पूर्ण काळा कलर आहे, फक्त तोंडावरती त्याच्या व्हाईट टिपके आहेत. तर मला खूप आवडलं आणि मला असं छोटे छोटे वासरं आणि गाईचे, म्हशीचे, असे सर्वांचे जे पिल्लं असतात ते मला खूप आवडतात. तर मी त्याच्यात थोडासा व्हिडिओ केला, लाड केला आणि आली मी घरी निघून. घरी आली तर पप्पासुद्धा दुकानातून घरी आलेले होते, कारण आम्ही घरी असलो आमच्या म्हणजे पप्पा दुकान बसत असतात, पप्पा दुकान सांभाळत असतात आमचं. तर घरी आल्यानंतर पप्पांनासुद्धा राखी बांधायची बाकी होती, तर पप्पाला, मम्मीला यांनासुद्धा मी राखी बांधली. पप्पांनी शचीसाठी गिफ्ट बोलवलं होतं ऑनलाईन, तर ते पण आज सकाळीच आलं. आम्ही आलो तर गिफ्ट ऑलरेडीच आलेलं होतं. तर आपण बघू शकता शचीला ते गिफ्ट किती आवडलं आहे म्हणून.
कोणाचं आहे बाळा ते? माय
तर शचीसाठी हे आहे एक प्रकारची उशी आहे, तर बुक आहे आणि उशी पण आहे, तर असं हे टू इन वन आहे.
पाणी घालून बस पिल्लू.
तर एक बाळांच्या मनाने खूप छान असं आहे, छोटंसंच आहे उशी, पण मला तरी आवडली की छान आहे. आणि त्यामध्ये सर्व आहे A B C D, one two, Monday Tuesdays आणि जे पण आपल्या छोट्या बाळाला शिकवायला पाहिजे तसं बुक टाईप सर्व बुक आहे हे एक प्रकारे. शचीला हे बुक खूप आवडलं. शची झोपून बसून सर्व प्रकारचे आसनं करून करून ते बुक वाचत असते. आणि वाचत म्हणजे अजून तर तिला एवढं काही कळत नाही. कलर कलर त्याच्यावरती जे काही दिसतं ते बघत असते, त्याच्यावरती बोट फिरवत असते आणि ते जसं करतात तसं करून बघत असते त्यांच्यासारखं.
असं हे उशी प्लस बुक छान आहे, कारण की लहान बाळं बु बुक जर आणलं तर फाडून वगैरे टाकतात, तर ही छान आहे, फाडायचं टेन्शन नाही आणि खेळता पण येतं, झोपता पण येतं. हे बघा, आम्ही आता घरी थांबलोय, जेवण करतोय. तर पप्पा दुकानात शचीला घेऊन गेलेले आहेत. तर शची बसली तिथं थोडीशी आणि पप्पासुद्धा दुकानात बसलेले आहे. दुकान उघडलेलं आहे. हे बघा, आमच्या दुकानात किती सारं सामान आहे. आम्ही नसलो म्हणजे पप्पाच दुकान सांभाळत असतात, पण जातात दुकान पण सांभाळतात. आणि त्यांना जर काही कळलं वगैरे नाही तर लगेच आम्हाला फोन करून सांगतात, असं असं झालं, हे आहे ते आहे, कोणाला काय द्यायचं वगैरे. पप्पा आहेत म्हणून टेन्शन नाही आहे, नाहीतर खूप टेन्शन आलं असतं की तिथं काय करायचं म्हणून. चला तर आज मी तुमच्यासोबत शेअर करते shepuchi bhaji. तर ही त्यासाठी शेपू शेतातलीच आहे, ते आणलेली आहे. आणि हे आहे डाळ. तर ही मुगाची डाळ आहे, हे गरम पाण्यामध्ये भिजू घातलेली होती आणि थोडीशी भिजल्यानंतर हे बघा तिला धुवून काढली, म्हणजे त्याची जे साल आहे ते निघून गेली. आणि त्यानंतर आता त्यामध्ये टाकायसाठी थोडासा कांदा आणि लसण कापून घेतला आणि जी आपली shepuchi bhaji होती ते सुद्धा छान अशी धुवून सुकल्यानंतर ते सुद्धा कापून घेतलेली आहे. त्यानंतर चला तर मग आता भाजी बनवायला सुरुवात करूया. तर आधी कढई ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. तेल तापत आल्यानंतर त्यामध्ये लसण, जिरं, मोहरी टाकली. ते छान असलं की त्यामध्ये टाकलं आहेत कांदा. तर आता कांदा चांगला लालसर रंगापर्यंत भाजायचा आहे. नंतर त्यामध्ये आपली जी शेप shepuchi bhaji आहे ते आपल्याला टाकायची आहे. shepuchi bhaji तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची, थोडंसं त्याला शिजू द्यायचं दोन मिनटं आणि नंतर मग त्यामध्ये तिखट, हळद, तिखट आपल्या चवीनुसार टाकायचं आहे, कारण कोणाला तिखट लागतं तर कोणाला थोडंसं फिकं लागतं, त्यानुसार आपण तिखट टाकायचं आहे. तिखट हळद टाकून झाल्यानंतर आपण जी shepuchi bhaji आहे ती हलवून घ्यायची. थोडीशी चांगली हलवून झाली, मिक्स झालं पूर्णपणे की त्यामध्ये आपली जी डाळ आपण धुवून ठेवलेली होती डाळ, ती मुगाची डाळ आपण त्यामध्ये टाकणार आहोत. तर हे बघा, ती मुगाची डाळ आता पूर्णपणे त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आपल्याला आणि नंतर त्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर पाणी थोडं कमीच टाकायचं, कारण आपण आधीच डाळ भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे आपण थोडंसं पाणी टाकलं तरी आपली डाळ छान अशी शिजून येते. आणि आता सर्वात शेवटी टाकायचं थोडंसं मीठ आणि हलवून त्याच्यावरती झाकण ठेवून त्याला शिजू द्यायचं. एक दहा पंधरा मिनटातच आपली ही भाजी तयार होते. छान अशी मोकळी मोकळीशी डाळ आणि shepuchi bhaji आपली तयार आहे. हे बघा, आपण बघू शकतात किती छान आहे, दिसायला पण छान आहे आणि चवीला पण छान लागते. तर आपण देखील नक्की ट्राय करून बघा shepuchi bhaji. तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच संपते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.